Welcome to Lokshahi Maza SP News India's special bulletin.
जय जवान जय किसान. मी शेखर दादा पगार, संस्थापक अध्यक्ष, लोकशाही धडक मोर्चा. सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, उद्या दिनांक 27/12/2025 रोजी जळगाव चोंडू येथे न्यू मनमाड रेल्वे लाईन प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधवांचा रास्ता रोको आंदोलन आहे. या रास्ता रोको आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी माझी नम्र विनंती आहे. कारण का की 23/12/2025 रोजी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी जे काही वादविवाद झाले त्या ठिकाणी नव्हतो, मी देवगडला होतो. 11 ते 2च्या दरम्यान मी देवगडला होतो, बाहेरगावी होतो. परंतु जाणून बुजून मला अटकवण्यासाठी किंवा हे आंदोलन थांबवण्यासाठी हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मला अटक जरी झाली तरी चालेल, परंतु आपलं रास्ता रोको आंदोलन थांबू द्यायचं नाही. आपला लढा हा चालूच राहणार आहे. जय जवान, जय किसान.